खूप सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी बऱ्याच दिवसातून घेते, म्हणजे 15-20 दिवस झाले काय ब्लॉगच नाही घेतलेला आणि या 15-20 दिवसात खूप काही असं घडलं, पण ब्लॉग म्हणजे घेण्याची माझी पण मनस्थिती नव्हती आणि घरी खूप काम पण होतं. मग म्हटलं जरा ब्रेकच घ्यावा, त्यामुळे मग ब्लॉग नाही घेतला. तर सगळ्यात आधी म्हणजे आपल्या घरात फरशी बसवली, जे आपलं किचन होतं त्या किचनमध्ये फरशी बसवली आणि त्याचं पण म्हणजे जेव्हा कच आणली तोच व्लॉग म्हणजे माझा कदाचित लास्ट व्लॉग असेल, त्याच्यानंतर व्लॉगच नाही घेतला. तर कच आणलेली, त्याच्यानंतर फरशीचं सामान वगैरे आणलं आणि फरशी बसवून घेतली. तर आम्ही 20-21 तारखेच्या दरम्यान फरशी बसवली होती. आणि सनी जो म्हणजे मीरा आत्याचा मुलगा आहे, 2 नंबर म्हणजे दुसरा मुलगा आहे मीरा आत्याचा सनी, त्याचं 25 तारखेला लग्न होतं. तर 20-21ला फरशी बसवली आणि तिथून लग्नाला जाणं पण गरजेचं होतं. त्याचं लग्न पुण्यात होतं, तर तिथं पण लग्नाला गेलो आम्ही. 24ला गेलो, आदल्या रात्री आदल्या दिवशी दुपारपर्यंत पोहोचलो आणि 25ला लग्न. तिथं मग 4-5 दिवस तिथंच राहावं लागलं आम्हाला, कारण ते पूजा वगैरे लगेच धरलेलं त्यांनी आणि सारखं जाणं येणं पण होत नाही, त्यामुळे मग आम्ही पण राहिलो 4-5 दिवस. तर आत्ता आलो इकडं आणि लग्नाचे ब्लॉग का नाही घेतले तर नवरीकडे पण आदल्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस त्यांचं त्या रात्री त्यांचं हळद सुपारी वगैरे होतं, साखरपुडा ते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 तारखेला लग्न होतं. तर तो व्लॉग नाही घेतला कारण नवरीकडच्यांची इच्छा होती की आम्हाला म्हणजे म्हणजे आम्हाला व्लॉगमध्ये घेऊ नका. सो कसं कुठून जरी कसं व्लॉग घेतलं तरी ते येणारच होते. आता साखरपुडा म्हटलं तरी दोघं जण असतात, नवरी नवरदेव, आणि हळदीला वगैरे ते त्यांचे पण रिलेटिव्ह सगळे होते. मग म्हणलं व्लॉगच नको घ्यायला, त्यामुळे मग व्लॉग नाही घेतला. त्यामुळे बरेच दिवस गॅप पडला आपल्या व्लॉगमध्ये. आणि म्हणलं आता आजपासून स्टार्टिंग करावं. तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आणि पूजा मांडायची. तर आता बरंच लेट झाले कारण दुपारचं काम आवरायलाच 12 वाजलेत. आणि मग आता म्हटलं ऊन पण बरंच झालं आणि 12 वाजता म्हणतात की पूजा करू नये, त्यामुळे मग पूजा पण नाही मांडलेली. आणि मी सगळं सामान आणून ठेवले, फळं, हार, वेणी वगैरे. म्हटलं सकाळ सकाळ पूजा मांडेन म्हणजे प्रसन्न वाटतं दिवसभर. पण स्वयंपाकाचं आम्ही ते देवाच्या घरात शिफ्ट केले आणि इकडचं घर मोकळंच ठेवले, तुम्हाला दाखवते मी. त्यामुळे मग पूजा नाही मांडली तर जाऊ द्या, आता थोडंसं ऊन खाली झालं की मग 2 किंवा 3च्या पुढे मग पूजा मांडेन आणि मग बघूया आपण आजचा दिवस कसा जातोय ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पाहत राहा. तर आत्ता तुम्हाला फरशी बसवली ते दाखवते आणि मग नंतर दाखवते की पसारा कसा म्हणजे या किचनमधला पसारा देवाच्या घरात ठेवलेला ते पण दाखवते.
तर फ्रेंड्स हे बघा, इकडून दाखवते असं. आणि ह्यांची चॉईस आहे ही टाईल्सची डिझाईन जी आहे ते ह्यांच्या चॉईसची आहे. आणि जेव्हा आम्ही टाईल्स बसवत होतो तेव्हा या मान्या कपाट हे सगळा पसारा पूर्ण बाहेर आम्ही काढला होता. आणि जेव्हा पुण्याला लग्नाला जायचं होतं तेव्हा मग मान्या बसवून घेतल्या. आणि आत्या म्हणली की जे सामान आपलं ते कूलर वगैरे आणि ते भांडी हे आम्ही सगळं असं सामान अस्तव्यस्तच ठेवलेलं आहे, कारण किचन करायचं आहे आणि सामान पूर्ण असं लावून तर किचन असं इकडं करायचं आहे. इथं असं बेसिन येणार आणि इकडं असं किचन येणार आहे. तर सामान का नाही लावलं, कारण एवढा आठवडाभरात किचन पण करून घ्यायचं आणि सामान लावलं की मग परत तोच कुटाणा असतो, सामान बाहेर न्यायचं आणायचं लावायचं आणि ते किचनला ते कडापे वगैरे कट करताना परत धूळ होणार आहे. त्यामुळे मग काही सामान आम्ही असं पोतातच भांडी हे झाकून ठेवलेत, म्हणजे धूळ नाही म्हणजे नको बसायला धूळ. आणि हे बघा ही अशी फरशी बसवली, तर कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. तर किचन पण बघूया आता करून घेऊ, आता किती दिवस लागतात ते किचन सामान वगैरे आणायला काय माहिती. तर ही अशी फरशी बसवलेली आहे आणि तुम्हाला पलीकडच्या घरात जसं सामान लावले आम्ही ते दाखवते.
हाँ दादा बिल्कुल राजी है, उन्हें कोई दिक्कत नहीं है। यहाँ तक कि जब आई मुझे दिखाने के लिए लेकर गई ना, तो उन्होंने दादा से पूछ लिया था और दादा को कोई प्रॉब्लम नहीं है।
तर हे बघा इकडं बेड आहे, इकडं पार्लरची खुर्ची आणि इकडं ते गोण्या वगैरे पहिलंच आहे.
और मुझे तो लगता है कि अजीत को बिजनेस के पैसे देने के साथ साथ ना वो फ्लैट का एडवांस देने के बारे में भी सोच रहे हैं।
आणि
और हाँ, कल अजीत का जन्मदिन है ना, तो उन्होंने हमें घर पर खाने पे बुलाया है।
तर इथं गॅस वगैरे ठेवलेला आहे आणि इकडं फ्रीज आहे.
मुझे तो लगता है कि दादा गिफ्ट के तौर पर ना अजीत को चेक दे ही देंगे।
तर हे पण सामान आम्ही असं जास्त काय आवरत नाही बसत, कारण ते दिसतानाच खूपच किती आवरलं तरी तसंच दिसतं. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, सगळं व्यवस्थित घर झालं की मग एकदाच व्यवस्थित ठेवायचं सगळं. त्यामुळे मग ना इतकं काही आवरलेलं नाही आहे. अंगणवाडीत गेला होता आणि आता आलाय, तर आपण त्याला आता विचारू काय काय शिकवलं. काय शिकवलं तुला?
I Q G Q.
RQ ZQ शिकवतात का शाळेत बावळट? काय शिकवलं <laughs> सांग लवकर, काय शिकवलं?
I R C.
तुझं नाव शिकवलं?
K.
RV Kartik बी.
नाही नाही.
मग पोयम शिकवली का?
हा हा हा.
कुठली कुठली पोयम शिकवली?
खेळताना लागलं.
खेळताना लागलं?
हा.
बापरे, बघू. सांभाळून खेळायचं असतं, सांभाळून खेळायचं असतं.
बदली
कशाला बॅटरी? एवढा मोठा उजेड आहे की आता.
बदली मामा.
नको, एवढा मोठा उजेड दिसतोय का सूर्याचा तुला? प्रकाश. काय नाही झालं, लागतं एवढं तेवढं खेळताना, व्यवस्थित खेळायचं. हा काय पोयम नाही शिकवली मॅडमनी तुला?
नाही.
काय असं हे आगूबाई डग्गूबाई? हा पडशील व्यवस्थित.
तर आलाय स्कूलमधून आता आणि आता थोड्या वेळाने झोपेल तो, कारण शाळेत टिफिन नेलेला तर टिफिन खाल्लाय त्यांनी आणि आता झोपेल थोड्या वेळाने.
तर ना हे जेवायला आले होते, त्यामुळे मग ह्यांना जेवण वगैरे वाढलं. आणि ह्यांचं एक असं असतं की मला व्लॉगमध्ये घेत जाऊ नको, त्यामुळे मग ते ना व्लॉगला असं इग्नोरच करतात. तर नंतर पूजा मांडायला मला खूप लेट झालं, म्हणजे 5-5:30 वाजले होते. इकडं देवाच्या कोपऱ्यात जरासा अंधारच असतो, त्यामुळे मग असं वाटत असेल तुम्हाला की अंधार पडलाय की काय, पण नाही, 5:30 वाजले होते. आणि मग आता कलश वगैरे मांडून पूजा मांडूया. तर फ्रेंड्स, फायनली माझी सुंदर अशी पूजा मांडून झालेली आणि देवी बघा किती छान दिसते, किती देखणी दिसते. आणि देवीला नेहमीप्रमाणे आपण जे फळं वगैरे ठेवतो तर ते ठेवलेले, एका बाजूला ओटी ठेवलेली आणि देवी माझी किती सुंदर दिसते बघा. तर आता 6 वाजत आले होते, त्यामुळे मग म्हटलं पुस्तक पण वाचून घ्यावं. त्यामुळे मग पुस्तक वाचलं आणि म्हटलं संध्याकाळी हे आल्यावर आरती करावी, म्हणजे सगळे सोबत असल्यावर आरती करावी. त्यामुळे आधी फक्त पुस्तक वाचून घेतलं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा.